शे, शे, शे। सर काय झालं घाटात एका एकवीस तरुणीवर सामूहिक बलात्कार काय आहे काल रात्री एक वर्षाची मुलगी हे आपला मित्रांसोबत बोगदेव घाटाला गेली होती हे लोक तिथे सरासरी अकरा चे दरम्यान पोहोचले आहे रात्री आणि त्यानंतर तिथे हे लोक बसून गप्पा वगैरे मारत होते हे झाल्यानंतर त्या ठिकाणी तीन अनोळखी लोक आलेले आहे आणि त्यांनी जे आहे या मुलगाला मारहाण केली आहे आणि मुलगीवर अति प्रसंग केलेले आहे या घटना झाल्यानंतर मुलाने आपले नातेवाईक आहे त्यांना माहिती दिली आणि हे लोक जे आहे ते नंतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे गेले होते तिथे हे लीगल केस असल्यामुळे त्यांना ससूनमध्ये पाठविण्यात आले आणि ससूनमधून आम्हाला जे पोलिसला सरासरी पाच वाजता सकाळी हे माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर जे आहे से आपले टीम ॲक्टिव्हेट झालेलं आहे आणि यांच्यामध्ये क्राईम ब्रांचचे पाच टीम आणि पाच टी व्हीचे टीम तात्काळ लावण्यात आलेलं ला आहे तसंच यांच्यामध्ये फॉरेन्सिक डॉग स्क्वॉड आणि इतर जे सर्व रिक्वायर्ड टीम आहे त्यांनाही जे आहे से पाचारण करण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आपली वेगळे वेगळे टीम जे आहे लोकांचे विचारपूस करण्याचं चा काम चालू कर केलेलं आहे आता प्राथमिक हे माहिती आहे आणि यांच्यामध्ये जसेही जे आहे काही प्रोग्रेस होतील त्यानंतर आपल्या से माहिती जे आहे ते शेअर करण्यात येईल सर हा प्रकार का आता आमचे जे टीम आहे ते वेगळे लोकांना जे आहे ते घेऊन त्यांना विचारपूस करत आहे एक वेळ सर्व क्लिअर झाल्यानंतर सर जे आहे ते ताब्यात घेण्याने बाकी पुढच्या प्रोसेस सुरू होती पण किती लोक होते अत्याचार करणारे मुळात किती लोक होते काय ती माहिती मिळाली एफ आय आर मध्ये जे माहिती आलेली आहे त्यामध्ये तीन मुले होते त्यांनी हे अतिप्रसंग केलेले आहे जी पीडित आहेत ती नेमकी कुठली होती म्हणजे पुण्यातलीच आहेत बाहेरची आहेत कॉलेजची आहे ते आता मुलगी जे आहे ते बाहेरची आहे आणि याबद्दल जास्त माहिती शेअर करता येत नाही कारण ते आपल्याला नवीन कायद्यामुळे जे आहे से मुलीचे जे आहे आयडेंटिटी जे आहे ते जास्त डिस्क्लोज करता येत नाही हे बोगदेव घाटामध्ये एक जे आहे ते ग्राउंड सारखे आहे इथे जे आहे से लोक नेहमी जातात हे वॉकिंग वगैरे करायला आणि अधूनमधून असं कपल जे आहे त्या ठिकाणी जातात तर तसा गेले मध्ये जे आहे से तीन लोकांना ते दिसले असेल आणि त्यांनी जे आहे गैर केलेले आहे पीडित सोबत जो तुझा मित्र होता आरोपीने त्याला मारहाण केली हा सर्व प्रकार घडत असताना तो मित्र कुठे होता नाही त्यांना ते मारहाण करून त्यांना जे आहे से डांबून ठेवला होता आणि त्यानंतर इथे अतिप्रसंगांबून ठेवतो काही कुठली खोली वगैरे आहे खोली नाही तिथेच त्यांना त्यांचे सर्ट वगैरे हे करून सर्ट बेल्ट करून बांधून ठेवले पिढी सोबत एकच मुलगा होता त्यांचे मित्र होता आणि ते दोघे कुठे फिरायला गेले होते असं प्राथमिक माहिती आहे जे आहे आहे आता परंतु अजून ते ससूनला ऍडमिट आहे त्यांचे स्टेटमेंट जे आहे से आता घेण्यात आलेली आहे आणि आता स्टेटमेंटच्या आधारावर एफ आय आर दर्ज करण्याची चा प्रोसेस चालू आहे सर मुलीला काही मारहाण वगैरे करण्यात आली नाही मुलीला मारहाणचे नाही आतापर्यंत माहिती आहे मुलगाला मारहाण झालेली आहे थोडीफार ते पण जास्त नाही थोडीफार झालेली आहे असं त्यांनी माहिती दिलेली आहे पूर्वी कधी संपर्क किंवा काय असाल आरोपी अजूनही पूर्णपणे निष्पन्न झाला नाही आपल्या टीम जे आहे वेगळे वेगळे लोकांकडून विचारपूस करत आहे अजून एक वेळ आरोपी निष्पन्न फुलली होतील त्यानंतर आपल्याला काही माहिती मिळतील काय घटना हे लोक सरासरी अकरा चे सुमारास तिकडे पोहोचले आहे आणि एक तासानंतर हे तीन मुले आले आणि त्यानंतर हे घटना घडलेली आहे तिथेच म्हणजे त्याच टेकडी आहे पूर्ण टेकडी मोठी टेकडी आहे तर त्याच्यामध्येच एक ठिकाणी झालेला आहे सर आपले पोलीस चौकी स्टेशन पोलीस मदत केंद्र बनवले गेले आहे तिथे आपले लोक जाऊन वेळोवेळी व्हिजिट करतात म्हणजे प्रत्येक वेळी तिथे लोक राहत नाही परंतु वेळोवेळी जाऊन व्हिजिट करतात आणि तिथे जे काही म्हणजे पेट्रोलिंगचे आहे प्रकार ते करतात सर वेळी किती आहे पीडितांचं आणि आरोपींचे आरोपी अजूनही निष्पन्न झाला नाही पीडिताचे वय जे आहे एकवीस वर्षाची आहे पीडित सोबत जो मुलगा होता त्यांचं त्याच्याकडे काय चौकशी केली आपण त्यांच्या शॉपमधले ते मुलं आहेत असं नाही आतापर्यंत ते माहिती निष्पन्न झाली नाही पीडित कॉलेज मित्रमैत्री कॉलेजचे होते काय नाही आता आहे, ते शिकणारे मुले आहेत दोन्ही मुलगी आणि त्यांच्या सोबतचे जे त्यांचे मित्र आहेत ते दोन्ही शिकणारे मुले आहेत हा सामूहिक प्रकार आहे आरोपी तिघांनी पण पीडित मुलीवर रेप केला आतापर्यंत जे माहिती आहे तिघांनी केले आहे